हे हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान मस्त मजेत असाल. तर मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज तर तसं आहे ना संडे होता, त्यामुळे अंघोळ वगैरे झाली, फ्रेशअप झाले होते. मग ह्यांचं पाणी ठेवलं होतं गॅसवरती आणि एका साईडला चहा नाश्त्याची तयारी चालू होती. म्हटलं पटपट सगळे काम आवरून घ्यावे. आणि आज आहे ना बेसन पिठाची पोळी करणार होते, कारण की ना नाश्त्यासाठी खूप दिवस झालं खाल्लीच नव्हती. आणि अशी कोणाकोणाला आवडते ना नक्की मला सांगा कमेंट करून, कारण की चहाबरोबर आहे ना बेसन पिठाची पोळी इतकी छान लागते आणि त्याच्यामध्ये भरभरून अशी कोथिंबीर टाकायची, खूप छान लागते. कोथिंबीर वगैरे टाकली आणि मग म्हटलं थोडं थोडं जे काही काम आहे ते पण करून घ्यावं आणि साईड बाय साईड लगेच स्वयंपाकसुद्धा करून घ्यावा. पाणी तापतच होतं, त्यानंतर मग भाजीची तयारी केली. आज करणार होते काळ्या मसाल्यातली मटकीची भाजी आणि चपाती. साधंच होतं आज, जास्त काही नव्हतं, कारण की ना नाश्ता हेवी होणार होता. म्हटलं साधं जेवण करावं. आणि त्यानंतरचे बाकीचे काही प्लॅन आहेत ते तर तुमच्यासोबत मी शेअरच करेल. सो स्टे ट्यून. व्लॉग कसं वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग आपण भेटूया पुन्हा. आणि आणि त्याच्यानंतर आहे ना भाजीची तयारी वगैरे करून घेतली. आणि दुपारच्या जेवणामध्ये जसं की सांगितलं काळ्या मसाल्यातली आमटी सॉरी मटकी होती आणि चपात्या केल्या आणि भात साधं. आणि त्याच्यानंतर आहे ना घरातली छोटी मोठी पटपट कामं आवरून घेतली, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आहे ना दुपारची एक झोप घेतली.
आणि ना आमचं दुपारचं जेवणच आहे ना एवढं जास्त हेवी झालं होतं ना, त्यामुळे संध्याकाळी आम्ही खूप कन्फ्यूज होतो की काय करावं आता. त्यामुळे मग म्हटलं चला पालकसुद्धा फ्रेश होता, म्हटलं चला पालक पराठे करावे. म्हणून मग आहे ना पालक पराठे करायला घेतले. सगळ्यात पहिले तर आहे ना पालक स्वच्छ अशी धुवून घ्यायची, त्याला बारीक चिरून घ्यायची आणि बघता किती फ्रेश पालक होती. अशी फ्रेश पालकचे पराठे खरंच खाल्ले पाहिजे. म्हणजे पराठे नाही भाजी वगैरे, पण आम्हाला दोघांना पण पालकची भाजी नाही आवडत. त्यामुळे मग मी असे काही ना काही नवीन नवीन आहे ना उद्योग करत असते की म्हणजे नाही का पालक पराठे किंवा पालक पुरी, जेणेकरून आहे ना आमच्या पोटामध्ये पालक जाईल, कारण की आम्हाला दोघांना पण पालक अजिबात आवडत नाही. मग कसं कसं करून खाल्लं पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये पण आपल्याला प्रोटीन भेटणार आहे. मग असं जर आपण म्हटलं हे नाही आवडत ते नाही आवडत, तर मग माणसाला आहे ना शरीराला माणसाच्या आहे ना प्रोटीनच भेटणार नाही. मग पालक वगैरे हे केला निवडून, मी उकळायला लावला होता, तेवढ्यात मग चहाचा टाईम झाला होता, चहा घेतच होते. आणि मग मी तेवढ्या त्यांना विचार करत बसले होते की ना आता संध्याकाळी कामं झाल्यानंतर काय करायचे, एक्स्ट्राचे कामं काय करावे. पण तसं काहीच नव्हतं, पूर्ण पॅक होतं शेड्यूल, त्यामुळं काही कामं झाले नाहीत एक्स्ट्राचे. तर चला मग आपण पालकचे पराठे कसे करायचे हे मी तुमच्यासोबत थोडक्यामध्ये शेअर करते. पालक उकळलेली ना गाळून घ्यायची, त्याच्यामध्ये टाकायचे पीठ टाकायचं आपलं दोन वाटी, जर आपण अर्धा पालक गड्डी टाकली असेल तर. आणि त्याच्यानंतर जिरं टाकायचं, त्याच्यामध्ये हळदी टाकायची आणि त्याच्यानंतर लाल तिखट म्हणजे लाल मसाला जो काही आपला आहे तो चवीनुसार टाकायचा. आणि त्याच्यानंतर आहे ना जिरे पावडर आणि धने पावडर टाकायची, जी की मी मिक्स करून ठेवली आहे, थोडीशी थोडीशीच राहिली होती त्यामुळे. आणि नंतर त्याच्यामध्ये ना थोडासा आहे ना हातावरती आहे ना असं ग्रीस करून आहे ना ओवा टाकायचा. आणि त्याच्यानंतर त्याच्यात आहे ना जसं लागेल ना, पहिलं तर पाणी थोडंसंच लागतं, म्हणजे जसं लागेल ना तसंच टाकायचं. पहिले ना सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकायचं चवीनुसार आणि ते मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला जर लसूण वगैरे आवडत असेल तर ते तुम्ही टाकू शकता. ह्यांना आवडत नाही त्यामुळे मी लसूण कुठल्याच भाजीमध्ये टाकत नाही. जसं की तुम्ही दोन तीन वेळा बघितलं असेल मी भाजी करताना व्हिडिओ टाकते, पण अद्रक लसूण अजिबात टाकत नाही, कारण की ह्यांना नाही आवडत त्यामुळे. आणि ना मस्त असं छान असं मळून घ्यायचं आणि पीठ ना एकदम सॉफ्ट डो होतो त्याचा तयार. आणि त्याच्यानंतर आहे ना पाच दहा मिनटं त्याला रेस्टवर ठेवायचा आणि त्याच्यानंतर आहे ना त्याचे छान छान असे गरम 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 पराठे लाटून घ्यायचे. छान तुम्ही तुपासोबत किंवा आहे ना तेलासोबतसुद्धा भाजू शकता. तर तुपामुळे ह्यांचा घासा बसतो, त्यामुळे मला काही तुपामध्ये भाजताच येत नाही कुठली गोष्ट. सो असे काही पराठे लागतात, मग तुम्ही त्याला दही किंवा सॉससोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. सो चला मी माझे पराठे आता छानपैकी एन्जॉय करते. पराठे असे गरम गरम खायला थंडीच्या दिवसात छानसुद्धा लागतात आणि खूप छान झाले होते. नक्की एकदा तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि जर वाटलंच तुम्हाला तर त्याच्यामध्ये तुम्ही ऑप्शनला पांढरे तीळसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा एक छान टेस्ट येते. माझ्याकडं नव्हते म्हणून मी टाकलेच नाहीत. सो आता बघूयात आपण कसे होतात ते पराठे.
आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही गरम गरम पराठे खायला बसलो होतो आणि तेव्हा बघताय सोनूलासुद्धा खायचे होते, कारण की त्याला दही खूप आवडतं. त्याचं म्हणणं होतं की त्याला वाटलं दही चपाती खातोय आम्ही, त्याचं म्हणणं होतं की चपातीला लावून दही दे. त्याच्यानंतर त्याला थोडासा पराठा टाकला, त्याला पण आवडला आणि इतकी छान लागत होते ना गरम गरम मस्तपैकी. त्याच्यावरती बटर टाकलं होतं मी लास्टला, ते काही क्लिप घ्यायची विसरूनच गेले. बटर टाकल्यानंतर आहे ना खरंच छान लागत होते. आणि ना त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून जर खाल्लं ना तुम्ही दहीबरोबर तर खरंच तुम्हाला सुद्धा त्याची टेस्ट आवडेल. आणि त्याच्यानंतर आहे ना माझ्या सकाळपासूनचे कपडे होते जे दोरीवरती, ते मी काढून घड्या म्हणजे घड्या काढण्या मारण्यासाठी ना घरात आणून ठेवले होते, पण त्याला ना घडी मारायला ना टाईमच नव्हता. मग म्हटलं चला आता जेवण वगैरे झाले, सगळे कामं आवरलेत, तर आपण पटपट असे कपड्यांच्या घड्या मारून घ्याव्या आणि त्याच्यानंतर आहे ना बाकीची कामं तर आवरायला येतीलच. झाडू आणि फरशी राहिली होती, कारण की मी सकाळ संध्याकाळ झाडू फरशी करते. सोनू कसे ना बाहेरचे पाय खराब वगैरे घेऊन येतो आणि ह्यांना एक सवय की हे ना बाय पाय न पुसता डायरेक्टली घरात येतात, त्यामुळे ना फरशी खूप जास्त घाण होती. त्यामुळे ना डायरेक्ट मला आहे ना सकाळ संध्याकाळ ती रोजच्या रोज पुसावीच लागते. मग ते सुद्धा काम बाकी होतं, मग पटपट कपड्यांच्या घड्या करून घेतल्या आणि त्याच्यानंतर आहे ना मग फरशी वगैरे सुद्धा पुसायची. आणि आहे ना जसं की तुम्ही बघितलं असेल खूपदा व्लॉगमध्ये मी हा टेबल, ही जी मशीन आहे मशीनवरती खूप पसारा होतो. एक मशीन आणि एक किचनमधला टेबल, त्याच्यावरती ना नेहमी पसारा होतो, मलाच कळत नाही कसं काय होतं. आणि खरंच सांगते खूप जास्त पसारा होतो. आणि तिथे आहे ना मला एक सोनूचा शर्टसुद्धा सापडला, जो की आहे ना मी त्याला आत्ता घालणार होते मध्ये, पण तो काही घातलाच नाही. म्हटलं जाऊ दे चला आता कपाटात ठेवूयात. आणि मी नक्कीच तुमच्यासोबत आहे ना कुठल्या तरी व्लॉगमध्ये शेअर करेल की तो टी शर्टमध्ये किती गोड दिसतो. आणि बघितलं तुम्ही, मी तुम्हाला जसं सांगितलं तिथल्या मशीनवरचा पसारा आवरला आणि मी लगेच ह्या किचनमधल्या टेबलवरती आले. तिथे पण थोडासा पसारा झाला होता, जास्त काही नाही पण थोडासाच झाला. म्हटलं तो पण पसारा आवरून घ्यावा. आणि त्याच्याबरोबरच आहे ना वाळलेले भांडे होते, मग ते पण पटपट रचून घेतले मी. कारण की ना त्याच्यानंतर आहे ना खूप जास्त आहे ना म्हणजे सकाळी आहे ना काम जर पटपट आवरलं नाही ना तर संध्याकाळी म्हणजे सकाळी आहे ना उठलं की ना असं लेझी लेझी वाटतं, कुठलं काम करावं. तर चला मग मी आता माझा जो पसारा आहे ना तो आहे ना एक एक करून आवरून घेते आणि त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलते. आणि त्याच्यानंतर आहे ना जेवण वगैरे केलं आणि मस्त असं छान असं म्हटलं चला ओटा घासून घ्यावा, कारण की मला हे रोजच घासावं लागतं, आजचीच नवीन गोष्ट नाही आहे. कारण की मी मागच्या काही ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला शेअर केलं आहे की माझ्याकडून आहे ना रोज म्हणजे रोज चहा दूध उतू जातच. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे माझा आणि दुधाचा आणि चहाचा छत्तीसचा आकडा आहे वाटतं मला तरी असं वाटतं. जाऊ दे ठीक आहे, मी म्हणते बरं झालं उतू जातं, त्या मानाने त्या नाही का कारणाने तरी माझा रोजच्या रोज ओटा घासून होतो. नाहीतर मी आहे ना पहिले काय करायचे माहिती का, जेव्हा जात नव्हतं ना उतू त्यावेळेस आहे ना दिवसाआडच फक्त घासायचे. मला असं वाटतं की बरं झालं चांगल्या कारणासाठीच तो आहे ना म्हणजे खराब होतो आहे.
की माझं आहे ना रोजच्या रोज छान असं आहे ना क्लिनिंग होतं ते. आणि ना जेवढा माझा हात पोचतो ना तिथपर्यंत तरी मी ना मी आहे ना रोज आहे ना फ ते म्हण काय म्हणतात त्याला मागं फरशी जी आहे ना ती क्लीन करून घेते. कारण की आहे ना नंतर जेव्हा आपण एकसाथ घासायला जातो ना, आपण जेव्हा महिनाभरातून पूर्ण किचन क्लीन करतो, डीप क्लिनिंग करतो, तर तेव्हा आहे ना त्याच्यावरती खरंच आहे ना खूप म्हणजे चिकट चिकट डाग उमटतात आणि त्यामुळे ना खूप तकलीफ होती, म्हणजे नाही का त्रास होतो ते घासायला. त्यामुळं म्हटलं की चला आता आहे ना टाईम आहेच आणि सगळ्यात पहिले तर जेवण म्हणजे पटपट म्हणजे लवकर आवरलं होतं आज. आणि आज वॉकिंगला पण जाणार नव्हतो आम्ही बाहेर, कारण की खूप जास्त थंडी होती. मग ते म्हटलं की चला आपण घरातच वॉकिंग करूयात थोडंफार. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं ठीक आहे, मग माझं तर कामांमध्येच वॉकिंग होऊन जाईल, तुम्ही तुमचं करा. मग ते हॉलमध्ये वॉकिंग करत होते, मी तोपर्यंत आहे ना किचन स्वच्छ असं आवरून घेतलं आणि इतकं छान वाटत होतं ना किचन. असं जर किचन क्लीन असेल ना तर खरंच आहे ना प्रत्येक लेडीजला ना एक सुखाची झोप लागते. असं माझ्याच बाबतीत नाही, सगळ्यांच्याच बाबतीत आहे. मग त्यानंतर आहे ना ते झालं आणि त्याच्यानंतर पाणी आलं होतं आणि माझ्या लक्षातच नव्हतं की पाणी भरायचं आहे ते. मग म्हटलं चला आता पाणी भरून घ्यावं, थोडंसंच होतं, बघताय तुम्ही प्रेशर किती कमी होता, मला असं वाटलं की आता पाणी गेलं. मग म्हटलं चला पटकन पाणी वगैरे भरून घेतलं आणि नंतर भांडे वगैरे तर घासलेलेच होते, ते आता सकाळी मी मांडणीमध्ये रचून ठेवेल. आणि ना इतके कामं केल्यानंतर आहे ना मी थोड्या वेळ ती दहा मिनटं आहे ना अशी बसते, कारण की आहे ना मी कंटिन्यू काम केलं ना की मला आहे ना पाठीमध्ये ना पेन व्हायला लागतं नंतर नंतर. मग त्यामुळे ना व्हिडिओ इथंच होता चालू आणि मी जाऊन हॉलमध्ये बसले होते ह्यांच्याशी गप्पा मारत. मग त्यांनीच शेवटी आहे ना हंडा वगैरे उचलून ठेवला, कारण की आहे ना मला तरी एवढा जड आहे ना त्या बेसिंगमधून हंडाच उचलता येत नाही, कारण की ते ऑलरेडी बेसिंग खाली आहे आणि माझी हाईट आहे ना छोटी असल्यामुळे ना आधीच मला हाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना बेसिंगमधून कुठली गोष्ट आहे ना उचलताच येत नाही, कारण की ती जड पण लागते. त्यामुळं मग मी त्यांना आवाज दिला होता की तुम्ही आहे ना मला हे करून द्या, हंडा उचलून द्या. ते म्हटले ठीक आहे देतो, मला भरल्यानंतर आवाज दे म्हणून. मग शेवटी त्यांनीच उचलून दिला आणि त्यांची खरंच खूप जास्त हेल्प होती मला अशा कामांमध्ये, कारण की ना साफसफाई वगैरे जेव्हा मी करत असेल ना तेव्हा ते मला स्वतःहून म्हणतात की मी तुला हे सरकून देतो, ते सरकून देतो. आणि खरंच प्रत्येक पुरुषांनी ना लेडीजला आहे ना हेल्प केलीच पाहिजे. माझा हात वगैरे पोचत नाही फॅनला तर ते मला खूप सारा सपोर्ट करतात, म्हणजे फॅन वगैरे पुसून देतात, घरातल्या छोट्या मोठ्या कामांमध्ये सुद्धा मला मदत करतात. आणि असा काहीसा होता माझा दिवस. सो बाय the way, माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि कशा वाटल्या. आणि तुम्हीसुद्धा एकदा आहे ना पालक पराठा नक्की ट्राय करा. सो मी अशाच नवीन काही रेसिपी मला ज्या येत असतील त्या मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. सो बाय, आपण भेटूया उद्या नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर फ्रेंड्स. आणि तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये काय छान वाटलं ना हे सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा आणि प्लीज मला कमेंट करून सांगत जावा, म्हणजे मी त्या टाईपचे तुमच्यापर्यंत नक्की व्लॉग घेऊन येत असेल. आणि ना असं किचन बघितल्यानंतर आहे ना मला नक्की सांगा की कोणाकोणाला छान वाटतं ते. आणि ना एक सुखाची प्रत्येक लेडीजला झोप लागते असं स्वच्छ असं किचन असल्यामुळं. सो चलो बाय, भेटूया आपण उद्या नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर फ्रेंड्स.